आणि नवरदेव गावनं म्हणजे पौशी गेला शे. लहान लहान लेकरं गावनं बाहेरच नवरदेव पाहायला चाला गेला येतो.
हं.
आणि नवरदेव जसा पाया लेकरत ना जो दौडणार गेली तर सीधा उन्हा मांडवली मांडवली उन्हात तर नवरदेव इग्या नवरदेव इग्या नवरदेव इग्या.
हं. हं, हं.
हा असा लेकरत ना काव्हा गया.
हं.
आ ई गया भाई गया नवरदेव ई गया ई गया भाई गया नवरदेव ई गया. वरात झेला रे अक्षत लावा रे, वरात झेला रे अक्षत लावा रे, आशीर्वाद दी संग जाना याना याना हो, आशीर्वाद दी संग जाना याना याना हो, आशीर्वाद दी संग जाना. ओ my Radha कृष्णानी जोडी छान छान, ओ my Radha कृष्णानी जोडी छान छान. आ चांद सूर्या रिद्धी सिद्धी गौरी नंदन ई गया. गवळीतना म्हणजे सबसे पहिले देव मानतो तो चांद सूर्याने. यावर कुठे मंदिरच नाही ना, जिथे बसत तिथे गोटाना देव मांडी देत. पण त्यांना शास्त्र बी शे, शास्त्र म्हणजे आधार शे की पहिले उठा सूर्यनारायणले हात जोडी घ्या, सबसे मोठा गुरु आणि सबसे मोठा तात्काळ देव सूर्यनारायण चंद्र भगवान.
हं.
तिथेची सुरुवात होई गेली. मग गवितना कोणता देवले भजवा पहिले, ब्रह्मा विष्णू महेश यावले नाही पता जाताना. या कोण काय कामं करतं, एवढ्या काय ड्युट्या येते, या काय करीना, ह्या एवढा समज या बुड्ढा बाटले तुम्ही विचारा तेवढा बसणी नाही तो. बस चांद सूर्य आम्हाला मालूमची. चांद सूर्या रिद्धी सिद्धी गौरी नंदन ई गया. आणि तसा बी गणपतीने नाव ते कुठे ना कुठे घेणारच आहे पहिले सुरुवात नाही. आ चांद सूर्या रिद्धी सिद्धी गौरी नंदन ई गया, ब्रह्मा विष्णू महेश संग साऱ्या देव्या ई गया. वरात झेला रे अक्षत लावा रे, आशीर्वाद दी संग जाना याना याना हो, आशीर्वाद दी संग जाना. ओ my Radha जोडी छान छान, ओ my Radha कृष्णानी जोडी छान छान. चला देवतले भला. मग त्यांना बादनामध्ये ई गया बाई गया, साधू संत ई गया, जोगी योगी ई गया, कवी लेखक ई गया, दोस्त मित्र ई गया, नेता पंडित ई गया, काका बाबा ई गया, सारा समाज ई गया. अक्षत लावा रे वरात झेला रे, आशीर्वाद दी संग जाना याना याना हो, आशीर्वाद दी संग जाना. मांग सवासनी राहती त्या काय म्हणती? ओ my Radha कृष्णानी जोडी छान छान, ओ my Radha कृष्णानी जोडी छान छान, ओ my Radha कृष्णानी जोडी छान छान, ओ my Radha.